बुद्धाय, जय भीम. आज ह्या ठिकाणी बुद्धगयामध्ये महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन ह्याकरिता ह्या ठिकाणी सर्व बौद्ध भिक्षू ह्या ठिकाणी आलेले आहेत. तरी मी सर्व किनवटमधील सर्व बौद्ध उपासक आणि बौद्ध उपासिका यांना आवाहन करेन की त्यांनी जास्तीत जास्त संख्येत ह्या ठिकाणी ह्या महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि सहभागी व्हावं ह्याबरोबरच आपल्याला ह्या ठिकाणी जे भिक्खू संघ ह्या ठिकाणी आहे, त्या भिक्खू संघाला आपल्याला अ, चांगल्या रीतीने त्यांना आपल्याला सुखसुविधा प्राप्त करून घ्यायच्या आहेत. आणि म्हणून ह्या ठिकाणी अनेक प्रकारच्या आपल्याला प्रॉब्लेम फेस करावा लागत आहेत. हे बिहार आहे आणि ह्या बिहारमध्ये आपल्या बौद्ध भिक्षूंना ज्या प्रकारे मान भेटलं पाहिजे, त्या प्रकारे ह्या ठिकाणी भेटत नाही. आणि म्हणून मी सर्व Kinwat Kinwat तालुक्यातील सर्व बौद्ध उपासक आणि बौद्ध उपासिका सर्वांना विनंती करेन की त्यांनी ह्या ठिकाणी सहभागी व्हावं आणि सहभागी होण्या होण्याबरोबरच त्यांनी ह्या ठिकाणी आपल्या कष्टातून ह्या ठिकाणी दान करावं, अशीच मी त्यांना विनंती करतो. एवढंच बोलून हे दोन शब्द मी इथं संपवतो.